नमस्कार, मी विश्वजित. न्यूज अनकटच्या स्पोर्ट्स अपडेटमध्ये आपलं स्वागत. जाणून घेऊयात क्रीडा विश्वातील काही महत्त्वाच्या घडामोडी. महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेच्या माध्यमातून यंदाची महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा कर्जत येथे रंगणार आहे. 26 मार्च ते 30 मार्च या कालावधीत ही स्पर्धा पार पडणार आहे. या स्पर्धेसाठी राज्यभरातील हजारो नामांकित मल्ल उपस्थित राहणार असून कुस्तीवर प्रेम करणाऱ्या प्रत्येकासाठी ही स्पर्धा एक पर्वणीच ठरणार आहे. जागतिक चॅम्पियनशिप पदक विजेते deepak punia आणि antim panghal यांना 25 ते 30 मार्च दरम्यान अम्मान, जॉर्डन येथे होणाऱ्या आशियाई कुस्ती स्पर्धेसाठी हिंदुस्थानी संघात स्थान मिळाले. रेसलिंग फेडरेशन ऑफ इंडियाद्वारे आयोजित निवड चाचणीद्वारे पुरुषांच्या फ्रीस्टाईल, ग्रीको रोमन आणि महिला कुस्तीमध्ये प्रत्येकी 10 कुस्तीपटूंची निवड करण्यात आली असून अशी एकूण 30 कुस्तीपटूंची ही टीम असणार आहे. सांताक्रूजच्या एअर इंडिया ग्राउंडवर 5 दिवस चालणाऱ्या tennis cricket world cup supremo चषकाचा थरार 9 एप्रिल पासून पाहायला मिळणार आहे. 13 एप्रिल पर्यंत चालणाऱ्या या नॉकआउट क्रिकेट स्पर्धेसाठी आतापर्यंत 65 संघांनी नोंदणी केली असून त्यामधून 16 संघांची निवड स्पर्धेतील सहभागासाठी केली जाणार आहे. या स्पर्धेत देशभरातील खेळाडूंबरोबर श्रीलंकेचे खेळाडूही सहभागी होणार आहेत. पाकिस्तानी क्रिकेटर गेल्या काही दिवसांपासून चांगलेच चर्चेत आहे. पाकिस्तानचा वेगवान गोलंदाज अमीर जमाल हा एका नव्या वादात सापडलाय. त्यानं पाकिस्तानच्या कसोटी क्रिकेटच्या कॅपवर 804 हा क्रमांक लिहिल्यानं त्याच्यावर शिस्तभंगाची कारवाई करण्यात आली आहे. तसेच या प्रकरणी जमाल याला पाकिस्तानी क्रिकेट बोर्डानं 14 लाख पाकिस्तानी रुपये इतका दंड ठोठावलाय. आंतरराष्ट्रीय मास्टर्स लीग 2025ची ट्रॉफी इंडिया मास्टर्सने जिंकली. सचिन तेंडुलकर यांच्या नेतृत्वात इंडिया मास्टर्सने ही कामगिरी करून दाखवली. वेस्ट इंडिज मास्टर्सने इंडिया मास्टर्सला विजयासाठी 149 धावांचं आव्हान दिलं होतं आणि इंडिया मास्टर्सने आव्हान 17 बॉल आधीच 4 विकेट्स गमावून सहज पूर्ण केलंय. अंबाती रायडू हा विजयाचा शिल्पकार ठरलाय, तर इंडियाच्या या विजयामुळे विंडीजला उपविजेता म्हणून मायदेशी परतावं लागणार आहे. पाकिस्तान क्रिकेट बोर्डानं भारतातील इंडियन प्रीमियर लीगच्या धर्तीवर पाकिस्तान सुपर लीग सुरू केलाय. या लीगमध्ये विदेशी खेळाडूही सहभागी होतात, मात्र जगभरातील क्रिकेटपटूंची IPL लाच पहिली पसंती असते. आता दक्षिण आफ्रिकेचा अष्टपैलू खेळाडू कॉर्बिन बॉश यानंही PSL ला सोडचिठ्ठी देत IPL मध्ये खेळणार असल्याचं स्पष्ट केलंय. यामुळे पाकिस्तान क्रिकेट बोर्डानं कराराच्या अटींचं उल्लंघन केल्याबद्दल PCBनं कॉर्बिन बॉशला कायदेशीर नोटीस पाठवली.
इंडियन प्रीमियर लीग 22 मार्च पासून सुरू होतीये. या स्पर्धेचा पहिला सामना कोलकाता नाईट रायडर्स आणि रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू यांच्यात ईडन गार्डन्सवर खेळला जाणार आहे. मात्र 18व्या हंगामापूर्वी कोलकाता नाईट रायडर्सनं एक मोठा बदल केलाय. वेगवान गोलंदाज उमरान मलिक दुखापतीमुळे संपूर्ण हंगामासाठी बाहेर पडलाय. त्याच्या जागी आता डावखुरा मध्यमगती गोलंदाज चेतन साकारियाचा संघात समावेश करण्यात आलाय. ब्रिटिश टेनिसपटू जॅक ड्रेपरनं इंडियन वेल्स ATP masters 1000च्या अंतिम फेरीत प्रवेश केलाय. रविवारी खेळल्या गेलेल्या उपांत्य फेरीत त्यानं गतविजेत्या कार्लोस अल्काराजचा 3 सेटमध्ये पराभव केला. आता अंतिम फेरीत ड्रेपरचा सामना होल्गर रुनशी होणार आहे. या बातमीसह स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा news uncut.